व्हायरल व्हिडिओ, म्हशीने स्वतःच्या शिंगाच्या सहाय्याने हातपंप चालवून भागवली आपली तहान. हा व्हिडिओ पाहण्यासाठी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. सध्या सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण काही व्हिडिओ मन भारावून जाणारे व्हिडिओ असतात. असाच एक सध्या सोशल मीडियावरती म्हशीचा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि म्हशीने शिंगाच्या सहाय्याने कसे हातपंप चालवून पाणी प्यायले आहे, म्हणजेच आपली तहान भागवलेली आहे. शेजारी असलेल्या एका तरुणाने व्हिडिओ शूट करून इंस्टाग्रामवरती शेअर केलेला आहे. बघता क्षणी ह्या व्हिडिओला प्रचंड प्रमाणात लाईक्स, कमेंट्स देखील आलेले आहे. कशा रीतीने या म्हशीने शिंगाच्या सहाय्याने हातपंप चालवला आहे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. बऱ्याच लोकांनी कमेंट्स दिलेले आहेत. आपणासही काय वाटते कमेंट बॉक्समध्ये या म्हशीचा आणि हे पाणी पिण्याचा व्हिडिओबद्दल आपणास काय वाटते कळवा.